बघ, इकडे हा अहमदाबाद रोड आहे आणि इकडे वसईकडे जाणारा रस्ता आहे. इथे घरगुती निसर्ग खानावळ, बिलकुल हवेला जर तुम्ही आले ना तर तुम्ही इकडे ह्या रस्त्याने असे यायचं. आणि मग इकडे बघा, आता आम्ही आमचे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष असलमभाई शेख व आणि विक्रमगडचे प्रभारी अध्यक्ष सुभाष मोर यांच्या समवेत आम्ही आता इकडे आलेलो आहे. तुम्ही इथे पाहत असाल का अनेक लोकांच्या इकडे गाड्या लागलेल्या आहेत. अतिशय दर्दी असे सगळे रसिक आणि खाणारे सगळे असे सगळे इकडे आलेले आहेत. तर या अशा प्रकारचं ते घर बनलंय, ही झाडी. आणि मग तिकडे तुम्ही बघत असाल तर बघा एक टांगा ठेवलेला आहे, हा टांगा आहे. आणि मग आता आम्ही चाललेलो आहे, बस नाही निसर्ग खानावळमध्ये आता आम्ही चाललेलो आहे.
आम्ही टांग्यामध्ये पण बसणार आहे. चला.
तर तिकडे काय काय मिळतं ते बघू आता.
हा,
तसं आम्ही आमच्या बरोबर सुभाष मोर आहेत, त्यांनी एक
हे बघा तोप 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 पण आहे इकडे. तोप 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 तोप
कोंबडा पकडून आणलेला आहे. आणि तो कोंबडा, ही तोप बघा, ही तोप आहे.
ही तोप आहे.
त्याचबरोबर ही तोप आहे, ही तोप आपण बघत असाल तर ही तोप राजा महाराजांच्या काळामध्ये इकडे आपण गेलो तर आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा खूप मोठा असा पुतळा आहे.
हा हा
आणि ही तोप आहे, ही तोफावर राजा महाराजा यांचा वापर करायचे.
तोप तोप
कोच किल्ल्यावर पण अशा प्रकारची तोप होती. त्याच्यानंतर ही बघा, हे जर तुम्ही बघितलं असेल ना तर पहिल्या पहिल्या वेळेस लोक गाडी चालवायची, आपल्या बैलगाडी असायची ना, तिचा हा चाक आहे, हे चाक आहे.
हे बघा बैलगाडी, बैलगाडीचा, आमची गाडीचा आहे.
हा, आणि आता आम्ही आलोय, हे निसर्ग घरगुती खानावळ आहे.
हा दाखवा जरा.
त्या खानावळीमध्ये आलो मी बाईक घेऊन येतो बघा. आता आपण जर बघितलं खानावळीमध्ये इकडे त्यांनी लागलेत बघा, पापलेट लागलेत, मच्छी लागले, हा अशी मांदेली, वाव आहे तिकडे, ती आपली लावरी आहे.
सगळे येतात
आणि आता मजेची गोष्ट म्हणजे एकदम अशी, हे निसर्ग धाब्यामध्ये ही तुम्हाला गाडी दिसते, ही निसर्ग घरगुती खानावळ, तर तिची ही गाडी आहे.
हा ही बस, हे बस आहे चांगली.
पण ही गाडी तुम्हाला सजवलेली दिसते, ही बॉडी कशी दिसते, पण आतमध्ये जर तुम्ही बघितला तर सर्व प्रकारचे त्याच्यामध्ये असलेले सामान, थंड बॉटल हे सर्व ठेवण्यात आले. बघूया बघूया, कॅन्टीनच आहे.
कॅन्टीन आहे त्याच्यामध्ये.
आणि मग आता काय निसर्ग खानावळमध्ये आज आम्हाला ते देणार.
हा अरे बाबू, ए, तोंड धुवायला पाणी आहे का रे?
हा, आज तो आमचे इकडे इकडे हे आमचे सगळे वेटर आहेत.
आहे का
वेटर आपला खाना कुठे बनतो हे ते सांगितलेलं आहे त्यांनी. त्यांच्याबरोबर हे इकडे आम्ही आज मस्त कोंबडा बनवणार आहोत आणि मग जेवण बनलं का मग तुम्हाला आम्ही सांगणार आहोत.
तोंड धुवायला? हे हे चालेल का पाणी?
ओके.
Wash wash.